मित्रो, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रो, आपण हे 30 तारखेला टाकला होता गहू, तुम्हाला टाकले होते मी बरेच व्हिडिओ. हा गहू आपण 30 तारखेला टाकला. आता हे याची कंडिशन तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला काय वाटते काय नाही, खास करून तुमच्यासाठी टाकला. आता हे व्हिडिओ टाकत आहोत मित्रो, गव्हाचा व्हिडिओ टाकत आहोत ते तुमच्यासाठी. हे आता मला तर माहीत आहे मी काय काय उपाययोजना केल्या, काय नाही, कसं कसं याला काय काय केलं, कसं कसं समजा हे केलं, खत किती टाकलं काय नाही, हे तर मलाच माहीत आहे, पण तुम्हाला माहीत नाही ना. त्यासाठी शेतकरी मित्रो, आता हे गहू, आता तुम्हाला वाटत असेल की बा आपला शेतकरी मित्र आता टाकते व्हिडिओ, काही फायद्याचे टाकते की घाट्याचे टाकते. आता कसं राहते, प्रत्येकाच्या मनात धुकपुक धुकपुक राहते. हे बघा मित्रो, सुरुवातीला काय केलं हे तर पहिले मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलंच होतं. पण सुरुवातीला लिहोसिन लावलं, नंतर लिहोसिन लावून आहे की नाही जवळपास 1.5 पोतं खत पेरलं एका बॅगला. आता पेरणी करते वेळेस एका बॅगला 1.5 पोते आवश्यक खत पेरा, 1.5 ते 2 पोते आरामशीर पेरा, कारण खत तवा गरजेचं राहते. 40 किलोच्या एका बॅगला 1.5 पोतं आरामशीर पेरा लागते. 2 पोते तर चालतेत, पण 1.5 पोते खूप झालं मित्र. त्यावेळेस मी 1.5 पोतं टाकलं. आता हे गव्हाची तुम्ही परिस्थिती पहा, हे कंडिशन पहा, पहा काय आहे. मी पेरला होता 30 तारखेला हा गहू, आज एक महिना झाला, समजा एक महिना होत आला. आज 27 तारीख आहे. हे 30 तारखेला पेरलेला गहू आहे, आज आली 27 तारीख. 27 तारखेपर्यंत आता एक महिना होतेच कंपल्सरी. आता याला तणनाशक मारलं, काही तुम्हाला वाटते का तणनाशकमध्ये काय याला नुकसान झालं, काय झालं, असं काही वाटते का? नाही ना. त्याला तणनाशक मारलं, रान स्वच्छ केलं. आता गव्हाचे आता फुटवे जर पाहिलं तर भयानकच निघले. हे तर तुम्हाला डोळ्याने दिसते आहेत. आज जवळपास हो <clears throat> 26-27 दिवस झाले याला. 27 दिवसानंतर काय कंडिशन आहे गव्हाची तुमच्या नजरेसमोर आहे. आणि शेतकरी मित्रो, आता मी सुरुवातीला लिहोसिन लावलं होतं, मी नदीच आहे मधीच आहे की नाही, फवारणी कोणती केली माहीत आहे का? या गव्हाला मी मारली फवारणी. आता याला मारलं बघा ह्युमिक जल आणि अलिका. ह्युमिक जलनं अलिका मारला, त्याचा कलर वगैरे एकदम भारी जमला, असा भयानक काळा खप कलर आला, एक नंबर. आता फुटवे वगैरे चांगल्या पद्धतीने चालू व्हायचे. आता ह्युमिक जेलचा परिणाम आणि हे आता हे कशासाठी मारलं माहीत आहे का? खोड अळी लागू नये म्हणून आपण अलिका मारलं. आता ह्युमिक जेलचा जर विचार जर केला तर या गव्हाला तुम्ही सरासरी फुटवे जर पाहिले, हे बघा शेतकरी मित्र, एकच बुड आहे, एकच बुड. आता या गव्हाला फुटवे मोजून दाखवतो तुम्हाला. 1, हे 2, हे बघा, हे 3, हे 4, हे 5, हे 6, हे 7, 8, 9, हे 10वा तुटला, 11, 12, 13 फुटवे. बघा एका बुडाला 13 फुटवे हे गव्हाचे पाहत. एक बुड आहे फक्त, एक बुड तुम्ही पाहू शकता, एकच बुड आहे. एका बुडाला किती 13 फुटवे आहेत. आता एक विचार करा, 27 दिवसामध्ये 13 फुटवे एका गव्हाला तयार होतात.
ते हे अशा पद्धतीनं गव्हाचं आम्ही नियोजन केलं होतं आणि या पद्धतीनं गव्हाला चांगल्या पद्धतीनं फुटवे फुटले. आता आपला एकरी जर ॲव्हरेज जर धरला आपण सरासरी 18 ते 20 क्विंटल सरासरी तुम्हाला सांगतो, हे असे गव्हाला फुटवे फुटल्याच्या नंतर सरासरी उत्पन्न येते आरामशीर 25 क्विंटल उत्पन्न येते. एका एकरमध्ये 25 क्विंटल डोळे झाकून गहू होते, कमी होत नाही. त्यासाठी अशा पद्धतीने नियोजन केल्याच्या नंतर 100% फुटवे फुटल्यानंतर जास्त फुटवे झाल्याच्यानंतर बचपनात, आता मोठं होऊन फुटवे फुटून फायदा नाही, जेव्हा बचपनात फुटते तेव्हा जेव्हा फुटवे जेवढे जास्त तेव्हा तेवढा ॲव्हरेज जास्त. आता एवढं करणं कशासाठी करणं होय, आपल्याला लागते, परिवाराला लागते, गहू जवळपास 5-6 क्विंटल लागते, बाकीचा आपला खर्च पाणी निघाव या हिशोबाने टाकणं होय. पण गव्हाचे जे नियोजन होतं सुरुवातीपासून स्टार्टिंगपासून मी तुम्हाला व्हिडिओ टाकले गव्हाचे आणि तुमच्यासाठी टाकले खास करून बार शेतकरी मित्रापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. मी हे बघा, मला काय बपण्या या गोष्टी येत नाही, मी एक शेतकरी आहो, सामान्य शेतकरी आहो, तुमच्यातला शेतकरी एक आहो. मोठेपणा बडे जाऊ गोष्टी आपल्याला करणं होत नाही, जे आपण करतो ते तुमच्या पुढे मांडलं. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला सांगा, कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला काय वाटलं, याच्यामध्ये काय वाटलं, कसं वाटलं, तुमच्यापाशी काय आयडिया असेल तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथं या पद्धतीनं करतो, तुम्ही कोण्या पद्धतीनं करता ते पण मला कळवा, <coughs> जेणेकरून मलासुद्धा माहिती होईल. मी माहिती तुमच्यापर्यंत माझी टाकायला, तुमची माहिती माझ्यापर्यंत पुरवा, त्याच्यानंतर जास्त ॲव्हरेज येईल असा अंदाजा असं होत असेल तर मला याच्यानंतर कळवा. आता मी दरवर्षी सागरवन बॅग टाकतो, कारण गहू ही पोळी खाण्यास नरमगार योग्य आणि उत्पन्नालाही चांगली, आणि सकाळी केलेली संध्याकाळवर नरमगार पोळी कधीही खाऊ शकता तुम्ही, सकाळची संध्याकाळी खाऊ शकता, कधी हे पोळ्या बिघडत नाहीत. बरं ठीक आहे मित्रो, तुम्हाला कसं वाटलं काय नाही ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे मित्रो, धन्यवाद.